आज 8 मार्च जागतिक महिला दिन, ज्याचा उल्लेख सुप्रियाताई देशमुख यांनी केला. या जागतिक दिनाच्या मनपूर्वक मी आपल्या सर्व महिलांना शुभेच्छा देतो. आणि ज्याचा उल्लेख जिल्हाधिकारी करत होते की 50% या जगामध्ये या महिलांची शक्ती आहे आणि ही शक्ती आपण सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये आपण घेतली नाही तर देश कसे गरीब होतात याचं उदाहरण अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे. आणि त्यावेळा आपण तुलना करत होतो की आशिया खंड, अमेरिका आणि युरोप, त्या तुलनेनं अमेरिका आणि युरोप राष्ट्र आणि ते सगळे खंड पुढे का गेले की त्यांनी आपल्या असलेल्या महिलांना ती 50% जी शक्ती होती त्यांना या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये बरोबरीनं घेतलं आणि ते सगळी राष्ट्र श्रीमंत झाली. आणि आशिया खंडामध्ये आपण महिलांना चूल आणि मूल याच्या पुढे काही आपण काम दिलं नाही आणि त्यामुळे सगळे देश बरेचसेच गरीब राहिलेले आहेत. आता संपूर्ण जगामध्ये जी जनजागृती झालेली आहे, महिलांची 50% शक्ती आपण गृहीत धरलेली आहे आणि त्यांना सर्व क्षेत्रात पुढे येण्यासाठी मग आरक्षणापासून असेल किंवा सर्व क्षेत्रामध्ये आपण या शक्तीला आता सलाम करायचं ठरवलेलं आहे. आणि आज या जागतिक दिनाच्या निमित्ताने मी मनपूर्वक आपल्या सर्व महिलांना मनापासूनचा सलाम करतो, त्यांना अभिवादन करतो. की ह्युमन पापिलोमा व्हायरस ह्याला लस आहे आणि ती गर्भाशयाच्या मुखाच्या लसीकरणाला हे लसीकरण केलं तर हा रोग होतच नाही, असं जे जागतिक वर्ल्ड WHOने जे सिद्ध केलेलं आहे त्याची माहिती त्यांनी मला कार्यक्रम करून दिली. आणि आपल्या NGO मार्फत त्या स्वतः NGO चालवतात, त्या डॉक्टर्स आहेत आणि 1980 पासून या सर्वायकल कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर याबद्दल ते अभ्यास करतायत, संशोधन करतायत. WHOला सुद्धा त्या जाऊन त्या लसीच्या वेळेला त्या उपस्थित होत्या आणि यातले सगळे बारकावे, या लसीकरणाचा किती मोठा फायदा आहे हे अनेक वर्ष त्या करतायत. म्हणजे त्यांच्या काळामध्ये ज्या लसी झालेल्या आहेत त्या अनेकांच्या मुलींची लग्न झालेली आहेत, त्यांना मुलं झालेली आहेत आणि ती किती सुरक्षित आहेत ते आता मगाशी सांगितलं. आता आमचे आरोग्य अधिकारी वगैरे मुलीला एखाद्या दिवशी इंजेक्शन केले की काहीतरी येईल म्हणून ती गोळी बिळी, त्यामध्ये गोळी सुद्धा देऊ नका, काही नाही, काही होत नाही.
इतका प्रचंड अनुभव आहे. माझ्या मनोगतानंतर या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर या सगळ्या महिला कार्यक्रम घेतील. तुमच्यासमोर अमरीन मुश्रीफ, शीतलताईंचं भाषण केलेलंच आहे. आणखी काय महिला दोन बोलतील आणि सर्टिफिकेट ज्यांनी ज्यांनी लसीकरण केलेलं आहे त्याचं सर्टिफिकेट वितरण होईल. आणि त्यामध्ये मी जोशी मॅडमना आज वेळ काढून यायला सांगितलेलं आहे. कुणालाही जर काही शंका असेल, आज काय आपले पालक आलेले नाही, त्यांच्याही शंका असतील तर इथं थांबतील आणि त्यांचं पूर्णपणानं त्या निराकरण करण्याची सुद्धा त्यांनी आज वेळ मला दिलेली आहे. कारण आपला हा जिल्हाभर कार्यक्रम करणार आहोत. हे जे शिवधनुष्य उचललेलं आहे आपण जिल्ह्यामध्ये, आज जी आम्ही माहिती घेतली शाळेमधून, म्हणजे विशेषतः उच्च शिक्षण आणि प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांच्याकडून, तर 2.5 लाख मुली हे आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत ज्यांना आपल्याला लस द्यायची आहे. आणि शाळेबाहेर मुली म्हणजे ज्यांनी शाळा सोडलेली आहे त्यांना सुद्धा आपल्याला शोधून काढून त्यांना लस द्यायची आहे. म्हणजे जवळ 3 लाख मुलींना आपल्याला ही लस देण्याचा आपण शिवधनुष्य उचललेला आहे. आता जोशी मॅडमच्याकडं आणि त्याच्या कामावर मी प्रभावित का झालो, ज्याचा उल्लेख मगाशी जिल्हाधिकारी आणि अनेक वक्ते करत होते, विशेषतः चंदनवाणीने केला की या आरोग्याच्या क्षेत्रामध्ये मी 98 पासून काम करतोय. विधी न्याय खात्याची जबाबदारी आल्यानंतर कायदा करणारा आणि हृदयविकार, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर अशा गंभीर आजारावर मोफत ऑपरेशन करण्यासाठी जवळजवळ 20 वर्षे मी घालवलेली आहेत आणि यामध्ये हजारो लोकांचं ऑपरेशन आपण करून आणलेलं आहे. परंतु असा हा रोग आहे की याला आपण पुढे ढकलू शकतो, परंतु माणूस 100% जगेल याची गॅरंटी नाही. कॅन्सर हा फार वाईट रोग आहे. कॅन्सरवर पूर्णपणानं लस निघालेली नाही. कॅन्सर झाला तर माणसाचं मरण टाळता पुढे जाता येतं, परंतु मरण टाळता येत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ज्या ज्या वेळा माझ्याकडे या सगळ्या स्त्रिया यायच्या, सगळ्या स्त्रियांची जर कमजोरी काय असेल, लाजणं. आपल्याला काही झालं, शशिकांत खोताने जर भाषण केलं असतं तर त्यांच्या आईला हाच कॅन्सर झाला होता, त्यांनी उदाहरण सांगितलं असतं, पण तो वेळ मिळाला नाही. की लाजून महिला आपलं दुखणंच सांगत नाही, अंगावर पांढरं जाणं वगैरे वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या ना लाजता आपण पुढे आलं पाहिजे. निदान जोशी मॅडम तर त्या डॉक्टरला तर जाऊन सांगितलं पाहिजे. आपण जेवढं टाळू तेवढा हा आजार पुढे गेला की काही याला उपाय नाही. आणि यासाठी ही जी लस आहे, ही लस दिली तर WHO जाहीर केलेला आहे की एकालाही गर्भाशयाचा कॅन्सर झालेला नाही.
त्यांना मुलं होण्यामध्ये अडचण नाही, त्यांना कसलीही अडचण नाही. कुणी किती गैरसमज केला तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण ज्यांना ज्यांना ही लस दिलेली आहे त्याची अनेक उदाहरणं त्या जोशी मॅडम सांगू शकतील. आणि मग लोक यायचे, मग म्हणायचे साहेब काय करूया, मग आम्ही हिंदुजा हे आमचं हॉस्पिटल आहे कॅन्सरचं, टाटामध्ये काय लवकर आपला नंबर लागत नाही, हिंदुजामध्ये माझ्या कायद्यामुळं घेतात, मग पिशवी काढून टाकतात. पिशवी काढली म्हणजे कॅन्सर गेला ही डोक्यात काढा, तर त्या अंगामध्ये विषाणू पसरलेले आहेत, त्याचा उल्लेख मगाशी जोशी मॅडमनी केला. आता ज्याने लग्न अजून व्हायचं आहे ते आता नशिबान आहेत, त्यांना ही लस निघाली, लस दिल्यामुळं तो टळेल. ब्रेस्ट म्हणजे स्तनाचा कॅन्सरची लस ही अंतिम टप्प्यात आहे. कालच आपल्या JP Nadda आरोग्यमंत्र्यांनी जाहीर केलं की येत्या एक 2-3 महिन्यामध्ये ही लस येईल, ही आली तर ही लस आपण देऊ. आज आपण देतोय ते फक्त गर्भाशयाचं सर्वायकल कॅन्सरची लस देतोय, यामुळे कुठलाही कॅन्सर होणार नाही याची हमी जोशी मॅडमच्यावरून मी देतो, कोणी आपल्या देशातले डॉक्टर देतील. आता जे स्क्रीनिंग आहे, ज्यांचं लग्न होऊन गेलेलं आहे पण त्यांनी लस घेतलेली नाही, कारण ते लसच निघाली नव्हती. मला वाटतं त्यातली 12 वर्षापासून ती लस देत आहे, म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये 3-4 हजार स्वतःच्या पैशाला आणून, म्हणजे फाउंडेशन आहे त्यांचं, त्या लस देत आहे. इतकं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. तर आता यामध्ये मी अनेक वेदना बघितलेल्या आहेत. मग एखादा कॅन्सर झाला, डिटेक्ट झाला की मग त्याला केमो देतात, त्यानंतर रेडिएशन देतात, अक्षरशः अंग जाळून काढते ते. मी परवा उत्तूरला एक बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखाधिकारी होत्या, 58व्या वर्षी त्यांना हा कॅन्सर झाला गर्भाशयाचा. तर त्याच्या घरात एक मंडळी सांगत होती मला की इतक्या कळा आणि इतका म्हणजे मग जीवनच नको, म्हणजे औषधापेक्षा हा जो इलाज आहे तो केमोचा आणि रेडिएशनचा तो इतका वाईट आहे, जगण्याची उर्मी इच्छाशक्ती जरी असले तरी हा रोग फार वाईट आहे आणि तो टळावा म्हणून हा आमचा प्रयत्न आहे. आणि थोडीशी आम्ही कवच कुंडलं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, कृपया. आणि हे जिल्ह्यामध्ये राबवायचं आपण ठरवलं. मला या निमित्ताने सगळ्यात पहिल्यांदा आभार मानायचे आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सीरम इन्स्टिट्यूटचे प्रमुख अदर पूनावाला यांनी अतिशय चांगल्या सवलतीच्या दरामध्ये ही लस उपलब्ध करून दिली. कारण ते दर काही मी सांगणार नाही, कारण त्यांची जवळजवळ 20 देशामध्ये ही लस जाते, त्यांच्या धंद्यावर परिणाम होईल. आणि ते म्हणाले तुम्ही जर काय सांगितलं तर माझी लिस्टेड कंपनी आहे, माझ्या शेअर्सवर परिणाम होईल, त्यामुळे ही गुप्त गोष्ट आहे, ही आपण जाहीर करणार नाही. परंतु त्या दोघांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि मी दानशूर लोक जे जे कंपन्या ज्या मोठ्या फायदा मिळवतात आणि त्यांना CSR मधून निधी द्यायचा आहे त्यांनी यामध्ये भाग घ्यावा. कारण आपण जिथे जिथं आता शिवसाहेब म्हणाले की आमच्या 32,000 मुली आहेत, तर 32,000 आम्ही त्यांना डोसेस उपलब्ध करून देऊ. आज तालुक्यामध्ये आमच्या सुरुवात आपण केलेली आहे आणि आमचा तालुका 6 एप्रिलला रामनवमीला संपवायचं नियोजन भैया माने आणि सर्व कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्याच वेळेला सर्व जिल्ह्यामध्ये जर चालू होणार असेल तर त्याचंही नियोजन मुख्य कार्यकारी अधिकारी पिंपळे साहेब, आपल्या सुप्रियाताई देशमुख यांनी बसून करावं. मला वाटतं आज आणि उद्या त्यांची सुट्टी आहे, त्यानंतर 2 दिवसांना बसून पुन्हा एकदा या जिल्ह्याचं नियोजन करायचं आणि या 3-4 महिन्यामध्ये संपूर्ण जिल्हा हा लसीकरणानं करून या माझ्या सगळ्या मुलींना आणि बहिणींना कॅन्सरमुक्त करण्याचा एक प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि हा यशस्वी व्हावा अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो.